नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आज आपण बनवतोय भरलं वांगं आणि ते सुद्धा कुकरच्या एका शिट्टीमध्ये अगदी दहा मिनिटात बनतं किंवा मसाला वांगंसुद्धा तुम्ही म्हणू शकता. तर इथे बघा आपण असं अधिक चिन्हामध्ये हे वांगं कट करून घेतलंय. हां, आणि मी ह्याच्या जे देठावर काटे आहेत ना ते पण काढून घेतलेत आणि देठ पण ह्याचे कट केलेत. तर तसं व्यवस्थित असं साफ करून मिठाच्या पाण्यात बघा टाकून ठेवलीत मी वांगी. इथे दोन वेळा धुतली आणि आणि इथे मला जो कांदा पाहिजे स्टफिंगसाठी तो कट करून घेते मी. फक्त मला कांदा आणि कोथिंबीरच लागणार आहे. तर इथे अशी बारीक बारीक आपण कट करून घ्यायची. तुम्ही कटरच्या साह्याने केलात तरी चालेल. मला थोडासाच कांदा वगैरे पाहिजे होता त्याच्यामुळे मी सुरीने कट करून इथे घेतले. तर इथे असा आपला कांदा आणि कोथिंबीर कट झाली आहे. आता आपण स्टफिंगसाठी लागणारं जे मिश्रण आहे ते एका प्लेटमध्ये तयार करूया. तर इथे बघा मी कांदा, कोथिंबीर, मीठ घेतलंय आणि चार चमचे आपण शेंगदाण्याचं कूट घेतलंय भाजलेल्या. आणि इथे आपण बघा आता हळद पावडर टाकतोय, त्याच्यानंतर धना जिरा पावडर टाकणार, गरम मसाला टाकणार, हिरवी लाल मिरची पूड टाकली आहे ही आपण, आणि थोडंसं आपण खोबरं आणि कांद्याची जी चटणी असते ना ती टाकली आहे. आणि हे सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे आपण. सगळीकडे मीठ वगैरे मसाला लागू दे त्याला, व्यवस्थित असं मिश्रण मिक्स करून घ्यायचं. आणि मी बघा इथे असं वांगं भरून घेते. तर सगळं मिश्रण आपण त्याच्या पोटात भरायचं, कारण वांग्याचं स्टफिंग करतो इथे. तर अशी मी सगळी वांगी भरून घेतली. तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशी आपली सगळी वांगी भरून झाली आहे. आता आपण फोडणीची तयारी करूया. तर बघा आपण हे कुकरमध्ये बनवतोय ना, तर मी दोन चमचे कुकरमध्ये तेल टाकलं आहे आणि तेल छान असं गरम करून घेतलं आपण. आणि ह्याच्यामध्ये ना फोडणीला मी मोहरी आणि जिरं टाकलंय. एकदा टाकून बघा, थोडं वेगळ्या पद्धतीने. कोकणात आम्ही नेहमी वाटणच वापरतो, तर थोडंसं वेगळं केलं की मुलंही आवडीने खातात ना, कारण कधी कधी मुलांना पण बघा जेवणात वेगवेगळे फ्लेवर हवे असतात, तर थोडंसं वेगळं करायचं काहीतरी. तर इथे बघा हा उरलेला मसालासुद्धा मी सगळा कुकरमध्ये टाकलाय, थोडंसं लागू नये म्हणून ढवळून घेतलंय. आणि इथे छोटा पेलाभर मी पाणी टाकलंय ह्याच्यामध्ये आणि मस्तपैकी एक शिट्टी करून घेतली. बघा वांगी किती छान तुमची शिजणार ती. तर मग असं व्यवस्थित ढवळून घेतलं पहिलं. हे बघा पाणी टाकलं आपण. आता झाकण लावूया इथे असं आणि एक शिट्टी करून घेऊया. आणि कुकर ना पूर्ण थंड झाला कीच त्याला खोलायचा आणि मग तुम्ही भाकरी, चपाती, भाताबरोबर हे वांगं खायला तयार झालात. तर इथे बघा किती छान वांगी आपली तयार झाली आहेत आणि आपला तो वांग्यातला रस्सा पण बघा किती लाल लाल आणि इतका वास छान येतोय. इथं इथे असं आपलं.